ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
करडखेल येथे गुणवंत शिक्षक प्राध्यापकांचा सत्कार समारंभ. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व ज्ञानार्जन देण्याचं कार्य शिक्षक प्राध्यापक करतात. त्या शिक्षकांच्या व प्राध्यापकांच्या ज्ञानार्जनातून विद्यार्थी विद्यार्थिनी आजच्या युगात कोणत्याही कार्यालयात क्लास 2 अधिकारी बनून गावचे व ज्ञानार्जन दिलेल्या शाळेचे, महाविद्यालयाचे नाव लौकिक करतात. अशा या गुणवंत शिक्षक प्राध्यापकांचा मधुकर एकुर्गेकर मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात सत्कार करडखेल येथील जिल्हा परिषद केंद्रीय शाळेत व मिलिंद विद्यालयात करण्यात आला.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष व्यंकटराव बोईनवाडे, शिक्षण विस्तार अधिकारी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून केंद्र प्रमुख RD Ghantewad, मुख्याध्यापक हल्लाळे सर, सरपंच सौ पार्वतीबाई मुसने, उपसरपंच नामदेवराव मुळे, करडखेल शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष पद्माकर कुंभार, रविकांत कसबे आदी उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक आबासाहेब, मुख्याध्यापक हेर, पंडित हुसनाळे, पटणे वस्ती शाळा करडखेल मुख्याध्यापक भागवत, मुख्याध्यापक SM Biradar, शिक्षक पाटील मॅडम, वर्षाताई शिंदे, रविकांत कसबे, Kevade sir, Belkunde sir, Swami sir, NP Halse, संस्थापक अध्यक्ष व्यंकटराव कांबळे, मुख्याध्यापक SM Biradar, Sanjay Kale आदी शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव बोरुळे, उदगीर.